बेकारी केली तो गावात बरं का तो एकली.
हो, बरोबर आहे.
हा, एकल्याने तो बेकारी केली.
ए, हो, त्याला, हो, त्याला बोलू त्याला.
हा?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
तर शोध, एवढं सगळं कोण करतं?
जिल्हा मागाय.
आराम सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो.
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
माणसाला ए? काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस? मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू नको का बस, तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तू असं कसं काय आहे? हा?
500-400 लोकांना नोकरी
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या मामाला
झक मारायला तुझा येत ना कोणाचा मार खायचे तुला सांगतो तुला.
जा तू तुझा तुझा जा तू, जा तू जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे? काय माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो.